बातमी येते कारण एका शेतकऱ्यानं स्वतःला पेटवून घेतलेलं आहे. जमिनीचा मोबदला मिळत नसल्यानं या शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचललंय. बीडच्या पाली भागातली ही दुर्दैवी घटना आहे. शेतकरी arjun salunkhe यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. घटनेमध्ये शेतकरी 50% भाजलेला आहे. आता ही सगळ्यात महत्त्वाची बातमी बीडमधून येते. शेतकऱ्यानं स्वतःला पेटवून घेतल्याची घटना घडली आहे. जमिनीचा मोबदला मिळत नसल्याने टोकाचं पाऊल उचललंय. बीडच्या पाली भागातली घटना आहे. शेतकरी arjun salunkhe आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. बीड पाटबंधारे विभागाकडून मावेजा मिळत नसल्याने एका निराश शेतकऱ्यानं कार्यालयामध्ये अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेतल्याची खळबळजनक घटना आज दुपारी 1च्या सुमारास घडली आहे. जखमी अवस्थेत शेतकऱ्याला तत्काळ जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. शेतकऱ्यांवर उपचार सुरू असून 50% शेतकरी भाजल्याची माहिती मिळते आहे. शेतकऱ्याने यापूर्वी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. याची दखल घेतली नसल्यानं शेतकरी arjun salunkhe यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे. याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होतोय, कारण पाटबंधारे खात्यानं arjun salunkhe यांची जमीन संपादित केली होती. मात्र पाटबंधारे विभागाकडून मावेजा मिळत नसल्यानं बीडमधल्या एका शेतकऱ्यानं हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुरेश, एकंदरीतच जमिनीच्या मोबदल्याचं प्रकरण काय आहे आणि आता शेतकऱ्याची प्रकृती कशी आहे?
संदीप, धक्कादायक घटना आहे. आज दुपारी 1 वाजता त्या शेतकऱ्यांना हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून जमिनीचा मावेजा मिळावा, बिंदुसरा म्हणून प्रकल्प आहे आणि बिंदुसरा प्रकल्पाची वसाहत म्हणून एक प्रकल्प साठी जागा अधीन केलेली होती. गेल्या 50 वर्षापासून ती जागा अधीन केल्यानंतर त्याला तो मावेजा मिळाला नव्हता. ज्या शेतकऱ्याने हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे त्याच्या आईने सुद्धा हा लढा बरेच दिवस लढलेला होता. मंत्रालयामध्ये जाऊन सुद्धा स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि आज दुर्दैवी ही घटना घडली. ज्या ठिकाणी ही जागा आहे ते बीड तालुक्यातून पाली म्हणून गाव आहे. या ठिकाणी बिंदुसरा म्हणून एक प्रकल्प झालेला आहे, ज्याचं बीड शहराला पाणी येतं आणि त्या ठिकाणी जी कार्यालय उभारलं आहे ते शेतकऱ्याच्या जागेमध्ये उभारले, मात्र त्याला मावेजा मिळाला नाही आणि त्या मावेजासाठी त्या शेतकरी तब्बल गेल्या 12-15 वर्षापासून अनेक आंदोलनं केले, निवेदनं केले, मात्र यावरती काहीच झालं नाही. म्हणून आज या संतापलेल्या शेतकऱ्यानं 1 वाजता कार्यालयामध्ये येऊन अधिकाऱ्यासमोर अंगावरती पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो 50% पेक्षा जास्त भाजलेला आहे. त्याच्यावरती जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. मात्र या प्रकरणामध्ये अद्यापर्यंत जे अधिकारी असतील ज्यांनी टाळाटाळ केलेला आहे त्यांच्यावरती कारवाई केली जावी, त्याचबरोबर आम्हाला न्याय द्या अशा पद्धतीने पीडित कुटुंबानं मागणी केली. संदीप.
अगदी सुरेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.